मी मुंबईवर आलो आहे साडेपाचला साताराला बसलो किरण सावंत मी काल बांबली गाडीसाठी थांबलेलो आहे मुख्यमंत्री बदल लाडकी बन्य योजनेसाठी शासनानं गाड्या रद्द थांबवलेल्या आहेत बाकीचे ग्रामस्थ आजूबाजू झाणाऱ्या लोकांचे फलच बेकार आहे वयस्कर लोक का। आहेत काम आहे आमचं सामान्य लोकांचं काम नाहीये ना ते घेतलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले मुख्यमंत्री तुमच्याच भागातले ग्रामीण बांबुनीच्या हातारी गावातले त्यांनी असं केलं तुम्ही कायतरी त्याबद्दल बोला तसं काय बोलू शकत नाही परंतु थोडस सामान्य लोक पहिली माहिती नाही पहिली माहिती विकू नाही तिकडं कल्पना नाही ना लोकांना तिथून आलेच नसते साळुके लक्ष्मण सांग सांगते बांबडोली मुंबईनं रात्री सकाळी चार वाजता इथं उतरलेला आहे चार वाजल्यापासून बांबोलीला सकाळची पहिली गाडी जाती पाच वाजता ती बी गाडी नाही आहे आणि ना तिथपासून आतापर्यंत आम्ही लोक एवढेच पाच पन्नास लोक ते बांबडोलीच्या उभे आहे तिथं व त्यासाठी काय करायचं आहे लोक त्या गाडी स्टँड आम्हाला रात्री माहिती व्हायचं आम्ही मुंबईनं आलो बी नसतो ना आम्हाला लोकांना कल्पना नाही आहे कुणालाच कल्पना नाही आहे की काय आहे काय होणार आहे ते इथं आल्यानंतर सगळं हा गोंधळ झालेला आहे बांबडोली आणि मुख्यमंत्र्यांचं गाव आहे म्हणजे या त्या लोकांची ही परिस्थिती आहे मुख्यमंत्री आम्ही तर काय सांगणार मुख्यमंत्री म्हणजे त्यांना कळलं मुख्यमंत्री आम्ही काय सांगणार तिथं आम्ही काय सोडू शकतोय का त्याला काय सांगणार इथल्या लोकांनी हे केलं पाहिजे ना अशा तर त्यांच्याच भागातल्या लोकांची परिस्थिती असेल तर दुसऱ्यांचं काय मग असं नाही का चार वाजल्याने लोक इथं बसलेले एक माणूस माहीत झालेला आहे त्या माहितीसाठी आलेला आहे माणूस जागे झाला हा मग विचार करा अशा लोकांना मग आता इथं आहे का तिथं जायला दुसरं वाहन बीन आहे का काय जाण्याला मार्ग आहे का गाठू शिंदे कास आम्ही असताना व्यक्ती असताना सकाळपासून इथून थांबून गेलेलो आहे कारण काय आहे ही गाडी जाणार आहे नेहमी गाडी आम्ही जातो गाडीवरती तीच गाडी जर आम्हाला सुटली नाही तर आम्ही जाणार आमचा पर्याय काय तुम्ही काढणार आम्ही धंदा व्यवसाय तर आम्हाला काय आहेच नाही ॲक्च्युली आम्ही आपलं जातो पोटासाठी आपल्या गावाकडे कामासाठी जातो तरी कामं आम्हाला भेटत नाहीत तर आता कामासाठी जायचं त्या निघताना तर नेहमी आता पावसा जोरदारच असल्यामुळं जर पठरावर नाही आम्ही जर कामासाठी जर गेलो तर आम्हाला कोण खाय घालणार आहे का तिथे मग त्यासाठी आमचं झालो ना आम्ही इथे साहेब कुणी पण असो मोठा असो कुणी पण अधिकारी असो काय असो पण जे तुम्ही जे तिथेपर्यंत तु पोचलं पाहिजे ना मग मग त्यासाठी एवढं भागातल्या माणसावरती डोंगर भागातली कशी जाणार माणसं कल्पना आणि कल्पना पण नाही सर गरीब माणसाचं जीवन कसं जगायचं तिथे अभयाराने गेले तुम्ही घोषित केले सर्व माणसाला फिरायला जंगलात वाट नाही पाहू नाही आम्ही लोक जगायचे कशा जीवाव मी काचचा किशन शिंदे बोलतो म्हणून मी काचचा किशन शिंदे बोलतोय मी कणसाचा व्यवसाय करतो काच पठरावरती काच बांगल्यावरती तर आम्ही जर नाही जर जीवन जर गाडी भेटली तर आम्ही जाणार कसे